नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. झालं का जेवण वगैरे? नमस्कार केदारराव, भरपूर दिवसांनी आले भाऊ लाईव्हवर. कशा आहेत तुम्ही? लाईक करा प्लीज, लाईक करा. लाईव्हला आल्या आल्या प्रेझेंटी लावा. कशा आहेत केदार भाऊ तुम्ही? नमस्कार. ताई साहेब नमस्कार. सांगलीकरांचा जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, श्री स्वामी समर्थ. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. लाईक केलं, thank you, thank you so much. Sagar भाऊ नमस्कार. नमस्कार भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. खूप छान लिहिलं तुम्ही. <laughs> झालं का जेवण वगैरे सागर भाऊ? केदार भाऊ कुठे गेले? लाईक करा, बोला, झालं का जेवण वगैरे? एक तर भरपूर दिवसांनी आले लाईव्हवर आणि कमेंट्स पण करत नाही पटापट.
कमेंट्स करा, कमेंट्स करा. जय भीम मनो बुडे ताई. ओके सोमभाऊ, जय भीम, जय भीम. स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं. आणि जरा चांगलं बोला भाऊ. सागर भाऊ म्हणतायत ताई आत्ता जेवण झालं. ओके ओके भाऊ, बाकी काय म्हणतायत, कसं चाललंय सगळं? सोमभाऊ तुम्ही प पहिल्यांदा आले आमच्या लाईव्हवर भाऊ, नक्की चॅनलला भेट द्या. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा, तुम्हाला आवडतील आमचे व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. केदारभाऊ बोला, कुठे गेले तुम्ही? कमेंट्स करा. नमस्कार नमस्कार मनोहर भाऊ, जेवण झालं का? हो झालं जेवण. तुमचं झालं का भाऊ जेवण? लाईक करत जावा प्लीज, लाईव्हला लाईक करत जावा आल्याला प्लीज. तुमचं झालं का मनोहर भाऊ जेवण? स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh Parab लाईव्हवर. ओके ओके, लाईक करा भाऊ. मग आमचे व्हिडिओ बघा नक्की. व्हिडिओ पाहत नाही कोणी, कमेंट्स नसतात व्हिडिओवरती. नक्की आमचे व्हिडिओ बघा प्लीज सर्वांनी. व्हिडिओवरती कमेंट्स करा, कसे वाटतात ते सांगा. आणि सबस्क्राईब नसेल केले चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. मनोहर भाऊ तुम्ही पण, सोहम भाऊ तुम्ही पण नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. नमस्कार नमस्कार. कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सर्वांनी. एकच लाईक आलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असाल कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा, तुम्हाला आवडतील आमचे व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला.
प्लीज लाईक द्या, लाईव्हला लाईक द्या. कमेंट्स येत नाही तो दादा. कमेंट्स करा. कमेंट्स नाही. प्लीज लाईव्हवर कमेंट्स करा. चॅनल नवीन असेल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. प्लीज कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. लाईव्हला लाईक पण द्या, कोण लाईक पण देत नाही लाईव्हला. लाईव्हला लाईक द्या.
नमस्कार नमस्कार कलापा भाऊ, नमस्कार. नमस्कार भाऊ, स्वागत आहे. Like done, thank you thank you so much Kalappa भाऊ. झालं का जेवण वगैरे भाऊ? नमस्कार, कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. झालं का जेवण वगैरे कलापा भाऊ तुमचं? पाऊस वगैरे आहे का सोलापूरला? हो ताई, जेवण केलं. ओके ओके भाऊ, पाऊस वगैरे आहे का कोल्हापूरला मग? कमेंट्स करा प्लीज, कमेंट्स करा. आठ जण आहेत लाईव्हवर, कमेंट्स करा. पाऊस नाही आमच्याकडे. ओके ओके, इकडे पण मुंबईला पाऊस जास्त नाही आता, कमी झालेला आहे. जेवण केलात का? हो झालं जेवण आमचं भाऊ. कंटाळा येते, कमेंट्स करायला कोणी येत नाही आता. सगळ्या दुसऱ्या लाईव्हवर गेले असेल आता. कमेंट्स करा, पाच जण आहेत.
दादा ड्युटीवर आहे का? हो हो, ड्युटीवर गेले ते. दादा असले की लाईव्हला चांगलं वाटतं जरा. मला एकटीला कंटाळा येते लाईव्हला बसायला. कोण येत पण नाही लाईव्हला कमेंट्स करायला. छोटू कुठे आहे? छोटू मम्मीकडे गेलाय. मम्मी राहते ना तिकडे, मम्मीकडे गेलाय माझ्या. त्याला इकडे कंटाळा येते, मम्मीकडे गेलाय. लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा. कोण कमेंटच करत नाही आहे. येतात आहे दहा नऊ आठ लोक, पण कमेंट्स करत नाही आहेत. वीस मिनटं बघते मी पण, मग ठेवून टाकते, लाईव्ह एंड करणार आहे. मोबाईलचा नेट संपलं माझं. सात जण आहेत, प्लीज लाईव्हला कमेंट्स करा असेल तर.
ओके, बाय बाय कल्पा भाऊ. Thank you so much live आल्याबद्दल भाऊ. सात जण आहेत लाईव्ह, कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला सर्वांनी. बघा, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला.
चला मग लाईव्ह एंड करत आहे मी, कोण येत नाही कमेंट्स करायला. मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सगळ्यांचं. आणि नं नंतर नक्की आमच्या Nitesh parab चॅनल सर्वांनी भेट द्यावे, वेळ भेटला तर नक्की आमचे व्हिडिओ बघा. कॉमेडी चॅनल आहे आमचं, तुम्हाला आवडतील आमचे व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला. सगळ्यांना धन्यवाद आल्यापासून लाईव्हला आमच्या. चला मग मी आता लाईव्ह एंड करत आहे.